शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आज दिनांक 27 ऑक्टोबर 2025 आणि आपण दिवाळीच्या आधी एक पपई महापीक परिषद किंवा महापीक चर्चा सत्र साधारणतः 1 नोव्हेंबरला आपण जळगाव येथे आयोजित केलेलं आहे आणि त्याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं होतं. काल रात्री जवळपास 1250 तिकीट्स रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशन हे बंद केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांचं सगळ्यात आधी तर धन्यवाद, सॅल्यूट तुम्हाला की तुमचा इतका अतूट विश्वास हा आमच्या या Patil Biotech संस्थेवर आहे की 550 रुपये तिकीट देऊन लोक इतक्या लांब यायला तयार आहे. मी दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. पहिली गोष्ट की आता कुणीही रजिस्ट्रेशन करू शकणार नाही. रजिस्ट्रेशन ऑलरेडी फुल झालेले आहेत. आपल्याकडे जळगावमध्ये इतका मोठा नाट्यगृह किंवा एवढं मोठा हॉल नाही किंवा एवढं मोठं ऑडिटोरियम नाही की ज्या ठिकाणी 1,500-2,000 लोक बसू शकतील. 1200 लोकांचा एक डोम आपण बनवलेला आहे, वॉटरप्रूफ डोम, ज्याचा खर्च जवळपास 3 लाख रुपये आहे आणि त्या डोममध्ये आपण हा कार्यक्रम घेणार आहोत. त्यामुळे त्या ठिकाणी 1200च्या वर आपण लोक बसवू शकणार नाही. त्यामुळे कृपया कुणीही ऐन वेळेवर किंवा जे लोक येणार आहेत त्यांनी आपल्यासोबत 2 लोक आणू नये, विनाकारण तुमची आणि त्यांची गैरसोय होईल. लांबून आपल्याला आपण याल आणि आपली गैरसोय झालेली ही माझ्याकडनं बघितली जाणार नाही. तर जर गैरहजर लोक राहिले काही कारणास्तव तरच ॲडजस्ट होऊ शकेल, पण मला नाही वाटत, कारण की ज्या माणसाने 550 रुपये भरले आहेत तो गैरहजर काही अकस्मात कारण आलं तरच गैरहजर राहील. दुसरं एक निवेदन असं आहे सगळ्यांना की 1 नोव्हेंबरला सगळ्यांनी शार्प सकाळी 9:30 वाजता पोहोचण्याचं करावं. जर लांबचा प्रवास असेल तर आपण आदल्या दिवशी रात्री या ठिकाणी येऊन बरेच हॉटेल्स आहेत जळगावमध्ये, लॉजिंग आहेत, त्या ठिकाणी आपण थांबण्याची कृपा करावी. पण सकाळी 9:30 वाजता जो पत्ता दिलेला आहे आपण हॉटेल प्रेसिडेंट, त्या ठिकाणी सगळ्यांनी यावं, जेणेकरून आपल्याला पूर्ण वेळ देता येईल. खूप चांगला असा कार्यक्रम आहे आणि आपण सगळ्यांनी वेळेवर येणं फार गरजेचं आहे, जेणेकरून मला वेळेवर कार्यक्रमाला सुरुवात करता येईल. पूर्ण राज्यातनं लोकं येणार आहेत, त्यामुळे कुठेही गैरसोय होऊ नये किंवा कार्यक्रमाचं नियोजन बिघडू नये. सगळ्या लोकांनी वेळेवर जर येण्याचं केलं तर मला वाटतं मी कार्यक्रम खूप छान पद्धतीने घेऊ शकेल. तर सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. रजिस्ट्रेशन आता बंद झालेलं आहे, हाऊसफुल.